नमस्कार, जय हो. क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मी Annasaheb Jawale सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व चालक मालक बांधवांचे आभार व्यक्त करतो की काही दिवसापूर्वी आपल्या क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री विकासजी साखळकर रत्नागिरी यांना डॉक्टरांनी असंच कळवलं की तुम्हाला ब्रेन ट्यूमर झाला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला फार मोठं ऑपरेशन करावं लागणार आहे. त्या ऑपरेशनमध्ये खर्च मोठा आहे आणि तुम्ही थोडं काळजीपूर्वक ह्या गोष्टी तात्काळ करा. तर त्यावेळी डेरवण येथील हॉस्पिटल डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर यांचं मार्गदर्शन लाभलं आणि आज मागच्या हप्त्यामध्ये त्यांचं यशस्वी अशी सर्वांच्या कृपेने आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने यशस्वी ऑपरेशन प्रक्रिया झालेली आहे. तरीसुद्धा त्यांना हातावरचं पोट असल्याकारणाने मदतनिधी जमा करण्याचं रत्नागिरीकरांनी ठरवलं आणि तोच संदेश आमच्या संघटनेत आला. आम्हीही तसा प्रयत्न करण्यासाठी सुरुवात केली. कुठला विलंब न लावता महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणून माननीय सुधीरजी पटवर्धन रत्नागिरी यांच्या फोनपे अकाउंटला निधी मदत निधी जमा करण्यास सुरुवात झाली आणि मोठ्या प्रमाणात जे इच्छुक आहेत, ज्यांनी खरंच मन मोठं करून आणि त्यांच्या प्रत्येकाच्या कॅपॅसिटीनुसार जी मदत दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. यामध्ये तसंच काही आपले चिपळूणचे आहेत रणजितजी आवळे सर, यांनी खूप त्यांच्या पद्धतीने मदत करण्याचा प्रयत्न केला. जे जे सहकार्य लागेल ते त्यां विकासजी यांना त्यांनी दिलं आणि प्रत्यक्ष स्वतः हजर होऊन तिथं कार्य केलं. श्रीराम मंगले असतील, इतर संघटनेचे बाकीचे सदस्य, पदाधिकारी, सभासद ज्यांचा क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटनेशी तसा कुठलाही बांधील हक्क नाही, तरीसुद्धा त्यांनी माणुसकी जपत श्री विकासजी यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये रत्नागिरीकर यांच्याकडून चांगल्या मोठ्या प्रमाणात मदत निधी जमा झाला. आनंद वाटतो की असंच एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी आमचे ड्रायव्हर बांधव व्हायला लागले. यामध्ये इचलकरंजीकर पण मागे राहिले नाहीत. इचलकरंजीकरांनी सुद्धा फार प्रयत्न केला आणि श्री विकासजी साखळकर यांच्या मिसेसच्या फोनपेवरती पैसे पाठवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आमच्या क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटनेच्या प्रत्येकाने हा फुल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये सर्वात मन मोठं करून एक काही असा होता की काही वर्षापूर्वी आपल्या संघटनेचे माजी अध्यक्ष श्री उमेश जेजूरकर यांच्यावरती सुद्धा कॅन्सर प्रक्रियेचं मोठं ऑपरेशन संभाजीनगर येथे करण्यात आलं होतं आणि त्या टायमाला सर्वात पहिला मदतीचा हात ज्या माणसाने दिला असेल तो विकासजी साखळकर यांनी दिला. म्हणून त्या गोष्टीची जाणीव ठेवून आज ते उमेश जेजूरकर ही सुखरूप आहेत, कुटुंबात आहेत आणि छानपैकी त्यांचा ते व्यवसाय सांभाळत आहेत. तर त्या गोष्टीची जाणीव ठेवून श्री उमेशजी जेजूरकर, मुक्काम पोस्ट वाकला, तालुका संभाजीनगर यांनी कालच श्री सौ विकास साखळकर यांच्या पत्नी यांच्या अकाउंटला पाच हजार रुपये एकट्याने मदत केलेली आहे. जेजूरकर साहेबांचे पण मी आभार मानतो. असंच अजून कोणाला मदत करायची असेल तर जरूर करा. सोबतच श्री विकासजी साखळकर यांच्या पत्नी यांचा फोनपे बारकोड सोबत या व्हिडिओबरोबर पाठवत आहोत, तरी प्रत्यक्ष आपण ती मदत करू शकतात. आजपर्यंत केलेल्या सर्व मदती ह्या पारदर्शक ठरलेल्या आहेत आणि यश आलेलं आहे. तर असेच आशीर्वाद, मदत पैशाची जेव्हा दिली जाते तेव्हा तिच्याबरोबर आशीर्वाद पण आपले दिले जातात. असेच आशीर्वाद ठेवून विकासजी साखळकर यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी असं आपण परमेश्वराकडे विनंती करू, प्रार्थना करू. आणि विकासजी साखळकर अशी व्यक्ती आहे की आज त्या व्यक्तीला प्रत्येकाला वाटतं आहे की आम्ही जाऊन भेटावं भेटावं, पण डॉक्टरांनी स्ट्रिक्टली सांगितलं आहे की कोणीही विकासजी यांना किमान दोन महिने तरी भेटू नये, घरामध्ये शांततेचं वातावरण असावं, मोबाईल वापरायला देऊ नये, कुठला मोठा आवाज त्यांच्या कानावर पडणार नाही याची दक्षता घ्यावी. म्हणजे अगदी लहान बाळासारखं, लहान बाळ घरात झोपलेलं असतं तर आपण त्याच्या आई घरामध्ये अगदी हलक्या अशा पावलाने का तिचे तिचे कामं करत असती, तशा पद्धतीने आज विकासजी साखळकर यांच्या पत्नी आणि मुलगी यांना त्यांना सांभाळत आहेत. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की विकासजी साखळकर यांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी प्रत्यक्ष आपण विकासजी यांना फोन लावण्याचा प्रयत्न करू नये किंवा रत्नागिरी येथे भेटण्यास जाण्याचा प्रयत्न करू नये, ही विनंती. आणि असंच सहकार्य ठेवा, असेच पुढे आम्हाला येणाऱ्या प्रत्येक ड्रायव्हर बांधवाला कधी येऊ नये तो प्रसंग, जर दुर्दैवाने आला तर सर्वांसाठी मदतीचा हात आपला पुढे असावा. भरपूर मोठी लिस्ट आहेत, त्यामुळे प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही. पण ज्यांनी ज्यांनी मदत दिली, ज्यांनी ज्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला, मग त्यात बारामतीकर असो, इचलकरंजीकर असो, रत्नागिरीकर असो, संभाजीनगरकर असो, नाशिककर असो, कोणी असो, तर ती लिस्ट माझ्यापर्यंत आलेली नाही अजून. पण जे जे आले ते नक्की जेव्हा लिस्ट येईल तेव्हा ही लिस्टसुद्धा आम्ही डिक्लेअर करू की कोणाकडून काय काय मदत आली. याची नोंद नक्की क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटनेच्या कार्यालयामध्ये असणार आहे आणि सदैव संघटना आपल्या पाठीशी उभी राहणार आहेत. तरीसुद्धा एक विशेष सूचना देतो की शक्यतो आपण आपला मेडिक्लेम आणि इन्शुरन्स काढून घेण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून अशा प्रसंगी आपल्याला आर्थिक चणचण भासणार नाही आणि आपण आलेल्या संकटावरती मात करू शकू. तर क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्र खाजगी वाहनचालक बहुउद्देशीय महासंघ वतीने परत एकदा मनपूर्वक विकासजी साखळकर यांना मदत दिलेल्या सर्व व्यक्तींचे आभार मानतो. धन्यवाद. जय हो, जय क्रांतिकारी, जय महासंघ, जय महाराष्ट्र, जय हो.